पण पण छोटं असेल एकदम मोठं.
अरे तिकडे दाखव ना, दे इकडे.
इथे एक मोठं सगळ्यांचा फोटो येऊ. थांबा थांबा.
ते वरती
पण आरती घेतलंय.
हा, तिथून सरळ आला ते हॉस्पिटल.
नाही, अजून चालू आहे, व्हायचं आहे, या तुम्ही, चालू आहे.
ये पुढे बंद करा की ते.
दे मग.
आज या ठिकाणी नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुणे यांच्या वतीनं या ठिकाणी या टेकडीवरती वृक्षारोपण अ, म्हणजे करण्याचं करण्याचा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपण या ठिकाणी जाणून घेऊया की वृक्षारोपणाची ग- गरज काय आहे किंवा नागरिकांना या संदर्भात काय वाटतं. तर मग आता चालेल.
आपण नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुणे, सर्व चंदगडकर जे पुण्यामध्ये रहिवासी आहेत त्यांच्यामार्फत आपण दरवर्षी वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित करतो. गेल्या वर्षी आपण तळजाईला घेतला होता, त्याच्या अगोदर आपण सिंहगडवरती घेतला होता. या वर्षी आपण वारजेतील रामटेकडी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व अत्यावश्यक गोष्टीमध्ये ऑक्सिजन आपला येतो, तर जीवनामध्ये जर आपल्याला काही आवश्यक असेल तर अन्न, पाणी, निवारा, त्याच्याबरोबर ऑक्सिजन हा सुद्धा तेवढाच आपल्याला आवश्यक आहे. आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण जर वृक्ष संवर्धन शिकवलं नाही किंवा वृक्ष लागवड नाही केली तर म्हणजे पूर्ण वाळवंट तयार व्हायला वेळ लागणार नाही. तर ह्या करता आपण सालाबादप्रमाणे आपण एक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि यामध्ये नागरिक रहिवासी सर्व कार्यकारिणी, अठरा लोकांची कार्यकारिणी, जवळजवळ चार पाचशे सभासद जे आज काही कारणास्तव येऊ शकले नाहीत तरीसुद्धा आज आपल्याबरोबर साधारण अडीचशे तीनशे लोक आपल्याबरोबर उपस्थित आहेत आणि इतरही नागरिक जे आपल्या उत्स्फूर्त स्वयंपूर्तेने आलेले आहेत आणि वृक्ष लागवडीला सहकार्य करत आहेत, त्याबद्दल सर्वांचे आभार. या ठिकाणी आपले मॅडम सुद्धा, जोशी मॅडम आमच्याकडे उपस्थित आहेत, तेही आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, माझं नाव मधुरा संजय जोशी. मी गावडे यांच्या शेजारी राहते. तर मला झाडे लावा झाडे जगवा हे आवडतं, पण झाडं लावायची कुठे हाच प्रश्न मला फार जाणवला. कारण ज्यांची स्वतःची घरं आहेत त्यांनी आसपास काही ना काहीतरी झाडं लावलेली असतात आणि मोठी झाडं लावायची तर त्याला परमिशन लागते किंवा असे सगळे विषय असतात. त्यामुळे ह्या चंदगड नागरी यांच्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली. त्यामुळे असाही कोणीतरी पुढाकार घेतला की त्याला एक आपण सपोर्ट करून त्यांच्या थ्रू आपल्यालाही ह्या उपक्रमामध्ये सहभागी होता येतं. त्याच्यामुळे मला आज खूप आनंद झाला की मला ते झाडं लावायची होती.
आजच्या कार्यक्रमानिमित्त तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश म्हणजे आता हे बघा, आपण शहरामध्ये येतो, मोठमोठी घरदारं किंवा बाकी सगळ्या वस्तू आपण घेतो, पण त्यापूर्वी तिथे जी झाडं असतात किंवा बाकी काही गोष्टी असतात त्याचा तिथे ऱ्हास झालेला असतो. त्यामुळे ही एक आपली एक नैतिक जबाबदारी आहे. मग बाकी सगळीकडे आपण जातो तेव्हा खर्च करतो, तर काही ना काहीतरी झाडं घेऊन जिथे कुठे आपल्याला झाडं लावणं शक्य आहे तिथे आपण आपल्याकडनं होतील तेवढी झाडं दरवर्षी लावण्याचा उपक्रम केला आणि या पावसाळ्यामध्ये ते लवकर काम सहजगत्या सोपं होतं. त्यामुळे प्रत्येकाने जेवढी जमेल तेवढी झाडं जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न करावा की त्याच्यामध्ये आपला निसर्गही होतो आणि निसर्ग हा देव आहे असं समजून आपण त्याची ही उपासना म्हणून हा उपक्रम कायम चालू ठेवावा.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. अजून कोण? अरे सर बोला.
दोन शब्द बोला.
अध्यक्ष बोलतो, अध्यक्ष बोलतो.
अरे सर, अरे सर, अरे सर, बोला बोला.
नाही नाही नको नको.
वृक्षारोपणचा जो संकल्प आम्ही हातामध्ये घेतला तो दोन हजार वीसला घेतला. कारण का कोविडच्या काळामध्ये ज्या वेळेला मी बेडवरती होतो आणि ती परिस्थिती पाहत होतो, ऑक्सिजनची तुटवड, तर त्याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तेव्हा माझ्या डोक्यामध्ये आलं ऑक्सिजन आपल्याला कुठून मिळणार, तर झाडापासून म्हणा. तर आपला पुण्यामध्ये नागरिक रहिवासी संघ जो आपण स्थापना केलेला आहे, तर त्याच्या माध्यमातून आपण हे गेले तीन चार वर्ष झाडं जगवा झाडं लावा हा उपक्रम आम्ही हाती घेतला. कारण का याच्यापासून आपल्याला ऑक्सिजन मिळणार असतं आणि झाडं लावत असताना आम्ही रानटी जास्तीत जास्त झाडं लावतो, कारण का पावसानंतर त्यांना पाणी जरी नाही घातलं तरी रानटी झाडांची वाढ ही पाणी नसलं तरी ती होऊ शकते. ह्या हिशोबानेच आपण त्या टेकडीवरती ती झाडं झाडं वृक्षारोपण करतो.
आता को कोणत्या कोणत्या प्रकारची झाडं लावलेली आहेत?
आपल्याकडे चिंच आहे, बाबळ आहे, पिंपळ आहे, वड आहे, असे विविध प्रकारचे हा हर एक जातीचं आपण रानटी झाड लावतो, जंगली झाडं.
जंगल
आणि ती पाऊस पाऊस जरी कमी लागला तरी ती झाडं जगतात, त्याच्यामुळे ती झाडं जगतील अशीच आपण झाडाची निवड करून ती लावली जातात.
बोलणार आहे का? बोलायचं का?
दादा
बोल.
नमस्कार, माझं नाव वंदना गावडे आहे. मी प्रोफेशन एक योग शिक्षक आहे. त्याच्यामुळे पर्यावरणाचं काय महत्त्व आहे किंवा ऑक्सिजनचं काय महत्त्व आहे ते मला माहीत आहे. त्याच्यामुळे नागरिक रहिवासी संघ या संघातर्फे किंवा या ग्रुपतर्फे आम्ही दरवर्षी काही झाडं आहेत ती टेकड्यांवरती लावत असतो. तर त्याच्यामध्ये ह्या वर्षीचा हा यावर्षी आम्ही सगळ्या ग्रुपबरोबर झाडं लावण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्याचबरोबर प्रत्येक प्रकारची झाडं आहेत, जंगली झाडं आहेत, काही फळं, औषधी वनस्पती अशा प्रत्येक प्रकारची झाडं आम्ही यावर्षी आपल्या मुलांबरोबर येऊन आम्ही लावलेली आहेत. Thank you.
बोला.
दोन शब्द बोला.
आजच्या या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासंदर्भात आपलं काय मत आहे सांगा.
आता हा वृक्षारोपण सोहळा चंदगड तालुका रहिवासी जे पुण्यामध्ये आहेत त्यांच्या हस्ते हा वृक्षारोपण सोहळा इथं वारजे टेकडीवर करण्यात आलेला आहे. तरी बऱ्याच लोकांच्या मनात असते की कुठेतरी वृक्षारोपण करायचं, काहीतरी चांगलं करायचं, पण त्यासाठी एक योग यावा लागतो आणि तो योग हा चंदगड रहिवासी नागरी संघ आणि कार्यकारिणीमुळे हा आम्हाला योग आला आणि त्या आम्ही आभार मानतो या कार्यकारिणीचे की यांच्यामुळे आम्हाला छोटा मोठा एक
संधी मिळाली,
वृक्षारोपणसाठी हातभार लावण्यासाठी आम्हाला ते त्यांनी साह्य मिळवून दिलं आम्हाला. खरंच धन्यवाद आहे त्यांचे. आणि वृक्षारोपण आजकाल काळाची गरज आहे, कारण बऱ्याचपैकी सिमेंटच्या बिल्डिंग सगळे सिमेंटचे डोंगर झालेले आहेत, त्यामध्ये कुठेतरी आपल्याला ऑक्सिजन कमी पडतोय आणि त्या ऑक्सिजनसाठी आज हे वृक्षारोपण करणं हे भरपूर काळाची गरज आहे, महत्त्वाचं आहे. आणि असं वृक्षारोपण बऱ्याच ठिकाणी झालं पाहिजे. जिथं टेकड्या आहेत, जिथं डोंगर भाग आहे, तिथं हे वृक्षारोपण हे सद झालंच पाहिजे. त्यासाठी आपली पुढची जी पिढी आहे, पुढची जी लहान लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी त्याचा उपयोग होईल. नाहीतर आज जर वृक्षारोपण नाही केलं, हाय तीच जर झा झाडतोड जर चालू राहिली तर भविष्यात आमची जी मुलं आहेत, आमची जी लहान पिढी येणार, त्यांना झाड बघणंसुद्धा मुश्किल होईल आणि ऑक्सिजनसाठी सगळं कृत्रिम यंत्रणावर आव आपल्याला अव अवलंबून रा राहावं लागेल.
अवलंबून राहावं लागेल.
आणि त्याचप्रमाणे ही अशीच ही इथून पुढेही चंदगड रहिवासी नागरिक संघाला मी विनंती करतो की असंच इथून पुढे वृक्षारोपणचे कार्यक्रम हे दरवर्षी व्हावेत, ही माझी विनंती.
अजून कोणाला बोलायचं का? काकांना बोलायचं का?
आज या ठिकाणी वारजे येथे राम रामटेकडीमध्ये आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. सध्या आपण पाहतोय की सगळीकडं सिमेंटीकरण, औद्योगिकरण, कॉन्क्रिटीकरण सगळं झालेलं आहे. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी झाडं तोड होऊन त्यांची झाडांची रास झालेली आहे. त्यामुळे लोकांना नैसर्गिक याच्यामध्ये जाऊन ऑक्सिजन घेणं हे आता अवघड होत चाललेलं आहे. तर आपण सगळ्यांनी त्या दृष्टीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा, हा, चालू करून जास्तीत जास्तपणे कसं आपल्याला झाडं वाढवता येतील आणि त्याप्रमाणे ऑक्सिजनचं कसं हे वाढवता येईल आणि झाडं लावण्याचं महत्त्व किती आहे, झाडांचं महत्त्व किती आहे हे आपल्याला सगळ्यांना सांगून दिलं पाहिजे. त्यासाठी आपण प्रत्यक्ष कृती केली पाहिजे. त्यामुळे ही आता झाडं लावण्याचा कार्यक्रम आहे तो प्रत्येकाने आपली एक जबाबदारी ओळखून एक तरी झाड कमीत कमी लावावं आणि ते वाढवावं असं मी माझं ह्या निमित्ताने मत आहे.
तर थोडं ब्राईटनेस वाढवा. बघितलं ना? बोलू. नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुणे यांच्या वतीने आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आत्ता या ठिकाणी वृक्षारोपण पण संपन्न झालेलं आहे. तर मॅडम, काय सांगाल तुम्ही आजच्या या कार्यक्रमाच्या संदर्भात?
अ, या ठिकाणी अ, नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुणे म्हणजे साडेतीनशे किलोमीटर लांब येऊन ह्या सर्व सभासदांनी जे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे तो खूप अभिमानास्पद आहे. कारण आज वृक्षारोपण अ, करणं आणि त्या झाडाची काळजी घेणं हे सगळं एक काळाची गरज होत चाललेली आहे. झाडं संपत चाललेली आहेत, जमीन संपत चाललेली आहे, तर या सगळ्यांमध्ये आपण कुठंतरी निसर्गाची काळजी घेणं गरजेचं आहे. तर मी नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुणे या मधील सर्व सभासदांचे, सर्व सदस्यांचे खूप खूप अभिनंदन आणि आभार मानते की त्यांनी आम्हाला सुद्धा या ठिकाणी बोलवलं आणि वृक्षारोपणाची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
नागरी रहिवासी संघ चंदगड तालुका पुणे यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे त्यांचे मी शतशः आभार मानतो. कारण कारण आता इथं बघता येईल की एक तर आमच्या आजोबांची पिढी आहे, त्यानंतर आमची एक पिढी आणि त्याच्या यांची पिढी, अशा तिन्ही पिढ्यांचे लोक आहेत. आता गरज कोणाला आहे खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर ह्या लहान मुलांना, या लहान जी किंवा आमच्या वयाची पिढी, त्यांना ह्या ऑक्सिजनची खरी आता गरज आहे. मागची जी पिढी होती आमची ती आता गेली, पण पुढच्या पिढ्यांना काय, तर पुढच्या पिढ्यांना आपण हाच संदेश देतोय. या लहान मुलं इतके इतक्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात जी आलेली आहेत त्यांना एवढंच वाटलं पाहिजे की आपण थोडंफार पुढे जाऊन समाजासाठी काहीतरी देणं लागतोय. तर पर्यावरण पण आपण वाचवलं पाहिजे. हा आपलाच आपल्यासाठी जो केलेला आपणच केलेला उपक्रम आहे. धन्यवाद.
अ, आपलं नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुण्याच्या वतीने वृक्षारोपण संपन्न झालेलं आहे. तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
अ, नमस्कार. चंदगड तालुका रहिवासी नागरिक संघाची जी स्थापना झाली त्याच्यानंतर मी एक एक दोन वर्षापूर्वी सभासद झालेलो आहे. सचिन मेंगाने हे माझे जवळचे मित्र आहेत. तर मी राहायला पण इथं आहे, पण शिफ्ट शेड्यूल असल्यामुळं थोडंसं लेट आलं मला. पण हा जो काय आपण सगळ्यांनी मिळून जो उपक्रम करतोय खूप कौतुकास्पद आहे आणि ही पोच आपल्या पूर्ण चंदगड भागापर्यंत पोहोचते माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून. आणि खूप चांगले उपक्रम असल्यामुळे एकमेकांच्या गाठीभेटी होतात. अ, थोडासा वेळ दिल्यानंतर एकमेकाला समजून घेता येतं आपल्याला, एवढंच बोलायचं.
अजून?
तांबेकर बोला.
हां.
झाडाचे कार्यक्रम थांबा की सर, या की इकडे इकडे इकडे.
नमस्कार. प्रथमतः नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुक्याच्या सर्व आजी माजी पदाधिकारी, सदस्य, कार्यकारिणी सदस्य, सभासद आणि तमाम चंदगडवासियाच्या माध्यमातून हा जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी ही जी उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुणेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, खजिनदार, सचिव या सर्व पदाधिकाऱ्यांचे तसेच सर्व कार्यकारिणी मंडळाचे सदस्य, सभासद यांच्या स- मनापासून मी प्रथमतः आभार मानेन की सालाबादप्रमाणे दरवर्षी असे हे उपक्रम मोठमोठ्या प्रमाणात राबवले जातात आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून आमचे हे चंदगडवासीय बांधव एकत्र येतात आणि त्याच्यातून बरेचसे उपक्रम राबवले जातात. सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, आरोग्य संदर्भात असतील, हे नैसर्गिक असतील. आणि आज हे वृक्षारोपण करण्याचं म्हणजे काय उद्दिष्ट असं आहे की बघा, आता तो आपण पाहत आलोय शहर वाढत चाललेत, निसर्गाचा हे लोप होत चाललाय, तर हे वृक्षारोपण करून आपण पर्यावरणाला जोपासलं पाहिजे, निसर्गाचं संवर्धन केलं पाहिजे. या भावनेतून आमच्या संघटनेने जे वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला आहे तो अभिमानास्पद आहे. आणि त्यासाठी हा जो उपस्थित जे सदस्य आहेत, चंदगडवासीय बांधव आहेत, त्यामध्ये पाहायला गेलं तर लक्षणीय असा आपल्या महिला माता भगिनींचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे तो अप्रतिम आहे. प्रथमतः मी त्यांच्याही मनापासून अभिनंदन करेन की असंच प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमच्या माऊलीने आम्हाला खांद्याला खांदा लावून आमच्यासोबत काम करावं आणि मग एक संघटना एवढ्या मोठ्यापर्यंत जाईल की लावलेला हा छोटासा रोपटं आज वटवृक्षाचा हळूहळू रूपांतरित होत आहे. इथून पुढेही ते चांगल्या पद्धतीनं काम करणार आहोत. आणि सर्व चंदगडवासी बांधवांना मी विनंती करेन, नम्र आवाहन करेन की आपण सर्वांनी जे सभासद आहेत आणि जे सभासद झाले नसतील त्यांनी या संघटनेचं सभासदत्व स्वीकारावं, या संघटनेत सहभागी व्हावं हा फायदा फक्त आपला नाही आणि फायदाच असं नाही, पुढं भविष्यात बऱ्याचशा काही अडीअडचणी असतात, आपण सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी राहत असतो, तर त्या काळानं जर एकाला हाक मारली तर चार लोक पहिले अगोदर आधाराला उपस्थित राहणं यासाठी संघटना असणं फार गरजेचं आहे. आणि मी विनंती करेन सगळ्यांना की आपण सर्वांनी या संघटनेमध्ये सभासद स्वीकारून सहभागी व्हा आणि असेच आपल्या माध्यमातून कार्यक्रम मोठमोठ्या प्रमाणात राबवले जातील. एवढं बोलून मी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
पुढचं बोला.
गावडे सर बोला बोला तुम्ही.
साडेतीनशे चारशे किलोमीटर अंतरावरून आपण सगळे एकत्र येऊन पुण्यामध्ये व्यवसाय बिझनेसच्या निमित्तानं आणि नोकरीनिमित्तानं इथं स्थायिक झालेलो आहेत. तर जवळ मागच्याच वर्षी मला समजलं की एवढा मोठा संघ आपला नागरी रहिवासी चंदगड संघ इथं पुण्यामध्ये आहे आणि मी त्या जवळजवळ आता एक वर्ष झालं सभासद झालेलं आहे आणि जवळजवळ चंदगड तालुक्यातून आलेले सातशे ते आठशे सभासद आपल्या नागरी रहिवासी संघाचे आहेत आणि एवढी मोठी संघटना आपले जे कोण पदाधिकारी आहेत आणि जे संचालक मंडळ आहे त्यांनी केलं, हे बघून खूप प्रसन्न वाटलं आणि आपण पुण्यामध्ये एकत्र राहतोय. त्यांनी चांगले चांगले उपक्रम ते राबवत आहेत आणि आता हे वृक्षारोपणाची ही जी मोहीम आहे ही साधारण तीन ते चार वर्षापासून ते राबवत आहेत आणि त्या वृक्षारोपणाच्या मोहिमेत पहिल्यांदा आम्हाला इथं सहभागी होता आलं. आपल्या महिला वर्ग आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, जे तरुण वर्ग आहे, बालगोपाळ आहेत, हे सगळे इथे सहभागी झालेत. उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे. तर वृक्षारोपण करून थांबणं हे आपलं एक हेतू नाही आहे, तर ते वृक्ष संवर्धन करणं आणि निसर्गाची जी काही निसर्गानं आपल्याला संपत्ती दिलेली आहे ती संपत्ती जतन करणं आणि त्या वृक्षारोपणापासून आपल्याला जे निसर्ग जे काय फ्री देत आहे, ऑक्सिजन असेल, त्यानंतर सावली असेल, त्यानंतर अजून आपलं आरोग्यासाठी जे काय आपण हे औषधं वगैरे बनवतो त्या औषधी वनस्पती आहे, त्या वनस्पतींचं जतन करून आपल्याला भविष्यात चांगला हा जो उपक्रम आता सुरू केलेला आहे ह्याची एक मोठी चळवळ बनवायची आहे. आणि वृक्षारोपण करणं हे खूप चांगलं आहे, सगळ्यांसाठीच चांगलं आहे. इथं येऊन केलं असं नाही तर प्रत्येकानं आपल्या घरी आपल्या गावी हे केलं पाहिजे. तर नागरी रहिवासी संघानं आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार आहे आणि ही चळवळ आपण अशीच चालू ठेवू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
सर अरे सर बोला की या
आपलं नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुण्याच्या वतीने वृक्षारोपण संपन्न झालेले आहे.
या तुम्ही बोला. जाऊ दे जरा मागे होऊन जरा तुम्ही मागे होऊन जरा.
तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार. चंदगड तालुका रहिवासी नागरिक संघाची जी स्थापना झाली त्याच्यानंतर मी एक एक दोन वर्षापूर्वी सभासद झालेलो आहे. सचिन मेंगाने हे माझे जवळचे मित्र आहेत. तर मी राहायला पण इथं आहे, पण शिफ्ट शेड्यूल असल्यामुळं थोडंसं लेट आलं मला. पण हा जो काय आपण सगळ्यांनी मिळून जो उपक्रम करतोय खूप कौतुकास्पद आहे आणि ही पोच आपल्या पूर्ण चंदगड भागापर्यंत पोहोचते माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून. आणि खूप चांगले उपक्रम असल्यामुळे एकमेकांच्या गाठीभेटी होतात. थोडासा वेळ दिल्यानंतर एकमेकाला समजून घेता येतं आपल्याला, एवढंच बोलायचं.
अजून थांबणेकर बोला. झाडाचे कार्यक्रम आमचे. थांबा की सर, या की इकडे इकडे इकडे.
नमस्कार. प्रथमतः नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुक्याच्या सर्व आजी माजी पदाधिकारी, सदस्य, कार्यकारिणी सदस्य, सभासद आणि तमाम चंदगडवासियाच्या माध्यमातून हा जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी ही जी उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुणेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, खजिनदार, सचिव या सर्व पदाधिकाऱ्यांचे तसेच सर्व कार्यकारिणी मंडळाचे सदस्य, सभासद यांच्या मनापासून मी प्रथमतः आभार मानेन की सालाबादप्रमाणे दरवर्षी असे हे उपक्रम मोठमोठ्या प्रमाणात राबवले जातात आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून आमचे हे चंदगडवासीय बांधव एकत्र येतात आणि त्याच्यातून बरेचसे उपक्रम राबवले जातात. सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, आरोग्य संदर्भात असतील, हे नैसर्गिक असतील. आणि आज हे वृक्षारोपण करण्याचं म्हणजे काय उद्दिष्ट असं आहे की बघा, आता तो आपण पाहत आलोय शहर वाढत चाललेत, निसर्गाचा हे लोप होत चाललाय, तर हे वृक्षारोपण करून आपण पर्यावरणाला जोपासलं पाहिजे, निसर्गाचं संवर्धन केलं पाहिजे. या भावनेतून आमच्या संघटनेने जे वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला आहे तो अभिमानास्पद आहे. आणि त्यासाठी हा जो उपस्थित जे सदस्य आहेत, चंदगडवासीय बांधव आहेत, त्यामध्ये पाहायला गेलं तर लक्षणीय असा आपल्या महिला माता भगिनींचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे तो अप्रतिम आहे. प्रथमतः मी त्यांच्याही मनापासून अभिनंदन करेन की असंच प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमच्या माऊलीने आम्हाला खांद्याला खांदा लावून आमच्यासोबत काम करावं आणि मग एक संघटना एवढ्या मोठ्यापर्यंत जाईल की लावलेला हा छोटासा रोपटं आज वटवृक्षाचा हळूहळू रूपांतरित होत आहे. इथून पुढेही ते चांगल्या पद्धतीनं काम करणार आहोत. आणि सर्व चंदगडवासी बांधवांना मी विनंती करेन, नम्र आवाहन करेन की आपण सर्वांनी जे सभासद आहेत आणि जे सभासद झाले नसतील त्यांनी या संघटनेचं सभासदत्व स्वीकारावं, या संघटनेत सहभागी व्हावं. हा फायदा फक्त आपला नाही आणि फायदाच असं नाही, पुढं भविष्यात बऱ्याचशा काही अडीअडचणी असतात, आपण सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी राहत असतो, तर त्या काळानं जर एकाला हाक मारली तर चार लोक पहिले अगोदर आधाराला उपस्थित राहणं यासाठी संघटना असणं फार गरजेचं आहे. आणि मी विनंती करेन सगळ्यांना की आपण सर्वांनी या संघटनेमध्ये सभासद स्वीकारून सहभागी व्हा आणि असेच आपल्या माध्यमातून कार्यक्रम मोठमोठ्या प्रमाणात राबवले जातील. एवढं बोलून मी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
पुढचं बोला. गावडे सर बोला, बोला तुम्ही.
साडेतीनशे चारशे किलोमीटर अंतरावरून आपण सगळे एकत्र येऊन पुण्यामध्ये व्यवसाय, बिझनेसच्या निमित्तानं आणि नोकरीनिमित्तानं इथं स्थायिक झालेलो आहेत.
तर जवळ मागच्याच वर्षी मला समजलं की एवढा मोठा संघ आपला नागरी रहिवासी चंदगड संघ इथं पुण्यामध्ये आहे आणि मी त्या जवळजवळ आता एक वर्ष झालं सभासद झालेलं आहे आणि जवळजवळ चंदगड तालुक्यातून आलेले सातशे ते आठशे सभासद आपल्या नागरी रहिवासी संघाचे आहेत आणि एवढी मोठी संघटना आपले जे कोण पदाधिकारी आहेत आणि जे संचालक मंडळ आहे त्यांनी केलं, हे बघून खूप प्रसन्न वाटलं. आणि आपण पुण्यामध्ये एकत्र राहतोय, त्यांनी चांगले चांगले उपक्रम ते राबवत आहेत. आणि आता हे वृक्षारोपणाची ही जी मोहीम आहे ही साधारण तीन ते चार वर्षापासून ते राबवत आहेत आणि त्या वृक्षारोपणाच्या मोहिमेत पहिल्यांदा आम्हाला इथं सहभागी होता आलं. आपल्या महिला वर्ग आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, जे तरुण वर्ग आहे, बालगोपाळ आहेत, हे सगळे इथे सहभागी झालेत. उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे. तर वृक्षारोपण करून थांबणं हे आपलं एक हेतू नाही आहे, तर ते वृक्ष संवर्धन करणं आणि निसर्गाची जी काही निसर्गानं आपल्याला संपत्ती दिलेली आहे ती संपत्ती जतन करणं आणि त्या वृक्षारोपणापासून आपल्याला जे निसर्ग जे काय फ्री देत आहे, ऑक्सिजन असेल, त्यानंतर सावली असेल, त्यानंतर अजून आपलं आरोग्यासाठी जे काय आपण हे औषध वगैरे बनवतो त्या औषधी वनस्पती आहे, त्या वनस्पतींचं जतन करून आपल्याला भविष्यात चांगला हा जो उपक्रम आता सुरू केलेला आहे याची एक मोठी चळवळ बनवायची आहे. आणि वृक्षारोपण करणं हे खूप चांगलं आहे, सगळ्यांसाठीच चांगलं आहे. इथं येऊन केलं असं नाही तर प्रत्येकानं आपल्या घरी आपल्या गावी हे केलं पाहिजे. तर नागरी रहिवासी संघानं आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार आहे आणि ही चळवळ आपण अशीच चालू ठेवू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
तर अनिल सर बोला की या.
नमस्कार. चंदगड तालुका रहिवासी नागरिक संघाच्या वतीने प्रथमतः आपल्या सर्व संघटने संघटनेनं हा हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी प्रथमतः आभार मानतो. खरोखरच आज चंदगड तालुका संघटना प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी त्यांच्याबरोबर असतो. मी तसा बघितलं तर चिपळूण तालुका चिपळूण तालुक्यामध्ये असतो, परंतु सगळेजण म्हणतात तुम्ही चंदगडचेच आहेत. हा माझा पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की हे सगळे बांधव रहिवासी सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून गावडे साहेब असतील, सावंत साहेब असतील आणि सर्व इतर आणि हा शिताळकर साहेब असतील, अनिल दळवी साहेब असतील, हे सर्वजण हे माझे मित्रपरिवार आहेत. मी खरोखरच या संघटनेला भारतीय जनता पार्टी खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी त्यांचे खरोखरच आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
अजून कोणाला काय?
लौकिक हो त्याचा हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते दादा, आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देते. आज वृक्षारोपणाची संधी साधून मीही तुम्हाला तुमच्या शुभेच्छा देण्यासाठी रोपटच घेऊन आलेली आहे. तुम्ही पण याची काळजी घ्या आणि आमच्या शुभेच्छा स्वीकारा.
धन्यवाद.
तालुक्यातील ह्या ह्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे की साडेतीनशे किलोमीटर लांब येऊन इथे आपलं नाव करणं आणि हा पुरस्कार मिळवणं ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे. शिट्याळकर दादा, तुमचे खूप खूप अभिनंदन.
Thank you Patil परिवाराला माझे खूप खूप धन्यवाद की त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक असून आज वृक्षारोपणसाठी वेळात वेळ काढून ते आज वारजे टेकडीवर येऊन पोहोचले आणि ह्या वृक्षारोपणचा त्यांनी आनंद घेतला, त्याबद्दल धन्यवाद. पुढच्या वर्षी सुद्धा बोलवायच्या अगोदर तुम्ही दोघं पण हजर.
नक्की नक्की.
आज मेंगाणे साहेबांना आणलं होतं, ते आज उपस्थित राहिले नाही.
त्यांचं काही कामानिमित्त ते येणार.
बरोबर.
अ, सुजाताताई धन्यवाद. पाटील साहेब तुमचंही खूप खूप आभार. नागरिक रहिवासी संघातर्फे म्हणजे आम्हाला अ, आज काही सभासद आणि कार्यकारिणीचे इतर मेंबर सुद्धा उपस्थित आहेत. सांगायला एक आनंद होतोय की कोल्हापूर जिल्ह्यातील प्रतिष्ठित पुरस्कार आपले मा- संघाचे माजी अध्यक्ष स- सावंत साहेब यांना समाजरत्न पुरस्कार कोल्हापूर जिल्हास्तरीय सांगलीच्या संघटनेने दिलेला आहे. शाहू महाराज अ, खासदार साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. उद्योगरत्न पुरस्कारमध्ये अध्यक्ष मारुती अण्णा शेटयाळकर यांना सुद्धा सम- अ, म- पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा आपल्या कार्यकारिणीतले अ, तुपट साहेब यांना सकाळतर्फे उद- अ, उद्योगगाथा, गौरवगाथा, यशोगाथा या त्यांना हा पुरस्कार आपला पुण्यामध्ये मिळालेला आहे. आणि त्याच्या अगोदर चंदगड रत्न म्हणून आपला जो अ, पत्रकार बंधू संघाचा जो पुरस्कार आहे तो तो मेंगाणे साहेबांना मिळालेला आहे. नागरिक रहिवासी संघाचे कार्यकारिणी म्हणजे चमकत आहे आणि इथून पुढे आपले सभासद सुद्धा चमकले पाहिजेत हा आम्ही एक आशा व्यक्त करतो. आणि अ, या ठिकाणी सर्व उपस्थित सभासद, छोटे बंधू, छोट्या भगिनी आणि कार्यकारिणी सदस्य, कार्यकारिणी सभासद, न- नागरिक रहिवासीचे सभासद आणि काही मान्यवर शिंदे साहेब इथं आलेले आहेत, बाकी इतरही जोशी साहेब आणि फॅमिली आलेले आहे, तर त्यांचे नागरिक रहिवासी संघातर्फे आम्ही सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आपला वृक्षारोपणचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपल्याला थोडक्यात नाश्ता करू पहिला अगोदर आणि सर्वांना अल्पोपहाराची सोय केलेली आहे. जेवण केल्याशिवाय कोणीही जायचं नाहीये, कारण आज आपण असं निश्चित केलं होतं की रविवारचा दिवस आहे, एक फॅमिली गेट टुगेदर सुद्धा होतोय आपलं हे आउटिंग सारखी. आणि नुसतंच आपण भेटून काही गडबडीत आपण प्रत्येक दिवस आपण जगतच असतो आपल्यासाठी. एक दिवस निसर्गासाठी, एक दिवस नागरिक रहिवासासाठी आणि एक दिवस स्वतःसाठी, असा आपण आज वेळ काढू आणि एक अर्धा एक तास अं, साहेब नाश्ता करून घेऊया ना पहिला. काय कसं राहील आता? हा, सावलीत कसं नियोजन करणार त्यात? हा, सर्वांना विनंती आहे की तिथं आपण बसू.
बोला.
नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पुण्यात वास्तव्य करणाऱ्या नागरिकांच्या सहकार्याने वारजे माळवाडी परिसरामध्ये गणपती माता या ठिकाणी या टेकडीवरती आज वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. वाढत्या शहरीकरणामध्ये हरवत चाललेली झाडी, वृक्ष किंवा वृक्ष परंपरा पुन्हा एकदा जतन करण्याचं काम या मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. शहराची फुफ्फुसं हरवत चाललेली आहेत असं आपण नेहमी बोलतो, वाचतो, मात्र वृक्षारोपण करून ती जतन करण्याचं काम या ठिकाणी कोणी करताना दिसत नाही. वाढत्या शहरीकरणाबरोबर वाढत्या सोसायटी असतील किंवा वाढत्या शहरीकरणाच्या ज्या काही समस्या आहेत त्यामध्ये आपण वृक्षारोपण करायचं भान हरवून अशा परिस्थितीमध्ये वाढत्या शहरीकरणामध्ये सामाजिक भान जपणं पण खूप महत्त्वाचं आहे आणि हे जपण्याचं काम नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका यांच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. Vinayak Gaikwad, P C N news, Pune.